ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विधवा महिलेला जवळीक साधत लग्नाचं आमिष दाखवून तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. रामगुप्ता असं या नराधमाचं नाव आहे. या प्रकरणी कोळशेवाडी पोलीस ठाण्यात रामगुप्ता विरोधात गुन्हा दाखल करत पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्यात. पीडित महिलेच्या पतीचं निधन झालं होतं. या पीडित विधवा महिलेशी रामगुप्ता याने जवळीक साधली. तिच्याशी गोड बोलून तिच्याशी जवळीक वाढवली. तिला लग्नाचं आमिष दाखवत तिच्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध केले. पीडितेने लग्नाबाबत विचारलं असता गुप्ता याने उडवाउडवीची उत्तरे दिली. पीडितेला मारहाण करत अनेक वेळा तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. तेव्हा पीडित महिलेला आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. त्वरित पीडित महिलेने कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार केली. या तक्रारीनुसार कोळसेवाडी पोलिसांनी रामगुप्ता विरोधात गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकल्यात. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.